नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दसऱ्याची पूजा कशी करावी, दसऱ्याच्या दिवशी सरस्वती पूजा कशी करावी. दसऱ्याच्या दिवशी आपल्या घरातील मुलांच्या हाताने सरस्वती पूजन नक्की केलं पाहिजे, त्यामुळे सरस्वती मातेचा आशीर्वाद आपल्या मुलांना नक्कीच मिळतो. दसऱ्याच्या दिवशी आपल्या मुलांचे सगळ्या पुस्तकांची पूजा करायची आहे. आपल्या घरामध्ये जेवढे मुलांचे वस्तू असेल, लॅपटॉप असेल, पुस्तक असेल, या वस्तूंची पूजा करायची आहे. सरस्वती मातेची मूर्ती किंवा आपण ती सरस्वती चिन्ह काढून त्या ठिकाणी ठेवू शकतो व तिथं आपल्याला मुलांचे पुस्तक, शाळेत जाणारे मुलांचे पुस्तक किंवा कॉलेज जाणारे मुलांचे पुस्तकं तुम्ही तिथं ठेवू शकतात व तिथं आपल्याला आपले सगळे ग्रंथ पण ठेवायचे आहे, जे आपण वाचत असतो त्यांची पण पूजा करायची सरस्वती मातेसोबत. मुलांच्या वह्या पुस्तकांची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही सरस्वती मातेचं फोटो किंवा सरस्वती मातेचं चिन्ह पाटीवर किंवा वहीवर काढले तरी चालेल. ते काढून भिंतीसमोर असे उभे ठेवावे किंवा मूर्ती फोटो तुमच्याकडे जे असेल ते अवेलेबल. दसऱ्याच्या दिवशी ग्रंथाची पूजा, पुस्तकांची पूजा केली जाते. सरस्वतीची पूजा मांडून झाल्यावर तुम्हाला जी सरस्वतीचे जे श्लोक येत असेल ते तुम्ही म्हणू शकतात किंवा सरस्वती मातेची आरती करू शकता. दसऱ्याच्या दिवशी अशी पूजा मांडल्यावर आरती झाल्यानंतर सरस्वती मातेकडं आपल्या मुलांसाठी आशीर्वाद नक्की मागा. दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला अशी पूजा करायची आहे. तुमच्या गाड्यांची, वस्तूंची, अवजारांची त्याची पण पूजा करायची आहे. आणि याचबरोबर मी तुम्हाला काही उपाय सांगते जे तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी करायचे आहे. ही दसऱ्याची तिथी एवढी महत्त्वाची आहे की या दिवशी तुम्ही जे उपाय करतात त्याचे या दिवशी खास उपाय केले तर तुमचे आर्थिक आर्थिक समस्या, शारीरिक समस्या, मानसिक समस्या दूर होतात. तर कोणते आहे ते उपाय त्याला जाणून घेऊया. संपत्ती आणि समृद्धीसाठी जर दसऱ्याच्या दिवशी एखादा उपाय करायचा असेल तर तो उपाय म्हणजे माता लक्ष्मीचे ध्यान करावे आणि मंदिरामध्ये दसऱ्याच्या दिवशी मंदिरामध्ये झाडू दान करावा, त्यामुळे आपल्या घरातील सुख समृद्धी वाढते. दुसरा उपाय म्हणजे जर नोकरी आणि व्यवसायामध्ये अडच अडचणी असतील तर दसऱ्याच्या दिवशी एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम विजया नमः, ओम विजया नमः. या मंत्राचा जप करायचा व देवीची पूजा करायची आणि देवीला व नंतर देवीला दहा फळं अर्पण करायची. जर दहा शक्य नसेल तर कोणतेही एक फळ अर्पण करू शकता. नंतर ती फळे गरिबांना वाटून द्यायची. जर तुमचं कोणतं काम अडलेलं असेल, कोर्टाचे, कचेरीचे, तुमचे अडकलेले काम पूर्ण होण्यासाठी तुम्ही दसऱ्याच्या दिवशी शमीच्या झाडाखाली दिवा लावा. या प्रकारचा दिवा लावल्याने व्यक्ती सर्व प्रकारच्या खटल्यापासून, सगळ्या अडकलेल्या कामापासून मुक्ती होते. शमीच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेस. शमीच्या झाडाखाली दिवा लावल्याने सौभाग्याचीही प्राप्ती होते. दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी शमीच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. जर तुम्हाला व्यवसायामध्ये नुकसान होत असेल तर दसऱ्याच्या दिवशी नारळ सव्वा मीटर पिवळ्या कपड्यामध्ये गुंडाळा व जानवं आणि मिठाई सह श्रीराम मंदिरात अर्पण करा. दसऱ्याच्या दिवशी व्यवसायातील त्वरित प्रगती मिळेल. म्हणजे आपल्याला दसऱ्याच्या दिवशी सव्वा मीटर पिवळ्या कपड्यामध्ये नारळ गुंडाळायचं आहे व नारळ व मिठाई व जानवं जे आपल्याजवळ जे श्रीरामाचे मंदिर असेल तिथं अर्पण करायचे आहे. यामुळे आपल्या व्यवस व्यवसायाला त्वरित गती मिळते व आपला व्यवसायही सुरळीत चालू लागेल, भरभराट होईल. जर तुम्ही आजाराने त्रस्त असाल, काही रोगराईने त्रस्त असाल, काही ना काही दुखणे तुमच्या मागे लागलेले असेल असं तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी संपूर्ण पाण्याचं नारळ घ्या, म्हणजे पाणी असलेलं नारळ घ्या व स्वतःवरून एकवीस वेळा वेळा ओवाळून ते रावण दहनाच्या वेळी दहनाच्या अग्नीमध्ये फेकून द्या. असा नारळ तुम्ही घरातील सर्व सदस्यावरून ओवाळून रावण दहनामध्ये संध्याकाळी टाकू शकतात. हा उपाय फक्त तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. ज्यावेळेस रावण दहन होतं त्यावेळेस तुमच्या घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल, सतत दुखत असं असं वाटत असेल, सगळ्यांवरून सुद्धा उतरून टाकलं तरीही चालेल. त्यामुळे घरातील सदस्यावर असलेला सगळा नकारात्मक प्रभाव निघून जातो. सगळ्यात उत्तम उपाय तुम्ही दसऱ्याच्या दिवशी करू शकता तो म्हणजे दसऱ्याच्या दिवशी सुंदरकांडाची कथा ऐकल्याने किंवा वाचल्याने सर्व रोग आणि मानसिक त्रास कमी होतात. तुम्हाला जर या कथेबद्दल माहिती पाहिजे असेल किंवा पूर्ण कथा ऐकायची असेल तर तुम्ही कमेंट करू शकतात. तुम्हाला जर सुंदर कांडाची कथा ऐकायची असेल तर तुम्ही कमेंट करू शकतात, मी त्यावर व्हिडिओ बनवून तुम्हाला देईन. दसऱ्याच्या दिवशी हनुमानाची उपासना करायलाही महत्त्वाचे आहे. दसऱ्याच्या दिवशी हनुमान चालिसाचे पठण करावे, यामुळे हनुमानाची कृपा होते आपल्यावर. दसऱ्याच्या दिवशी माता लक्ष्मीची कृपा हवी असेल तर श्री श्री लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. या दिवशी संपूर्ण कुटुंबासह घराच्या अंगणात तुम्ही हवन सुद्धा करू शकता दसऱ्याच्या दिवशी. दसऱ्याच्या दिवशी फरशी पुसताना घराची फरशी जेव्हा तुम्ही सकाळी पुसता तेव्हा त्या पाण्यामध्ये एक चमचा खडं मीठ नक्की टाका, त्यामुळे घरातील सगळी नकारात्मक ऊर्जा निघून जाते. दसऱ्याच्या दिवशी शमी वृक्षाची पूजा केल्यावर विशेष महत्त्व आहे. दसऱ्याच्या दिवशी दारामध्ये रांगोळी अवश्य काढावे, यामुळे मात माता लक्ष्मी प्रसन्न होते व आपल्या घरामध्ये प्रवेश करते. दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला हे सगळे उपाय करायला जमले नाही तरी यातला एक तरी उपाय तुम्ही नक्की करा. तुमची जी समस्या असेल त्या समस्येवर एक उपाय तुम्ही त्या समस्येचा करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा उपयोग होईल. जे समस्यावर उपाय कराल तो श्रद्धा भक्तीने व अंतःकरणाने तो उपाय दसऱ्याच्या दिवशी करा. दसऱ्याचा दिवस हा खास असतो, त्यामुळे कुठलाही उपाय हा श्रद्धा भक्तीने व अंतःकरणाने केला तर तो परिणाम देतोच. दसऱ्याच्या दिवशी तुम्ही हे सर्व उपाय करा, काबर की दसरा हा आपल्या वर्षातील चार मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे, सर्वात श्रेष्ठ मानलेला जातो. आपल्या वर्षभरात चार शुभ मुहूर्त असतात, त्यापैकीच दसरा हा एक शुभ मुहूर्त आहे. यावेळेस जे तुम्हाला शक्य असेल ते उपाय तुम्ही करू शकता. या दिवशी सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या शेतीत सीता मातेचे मान सन्मान करावा. जे पण शेतकरी आहे त्यांनी आपल्या शेतामध्ये सीतेमातेचे मान सन्मान करावा. आपल्या शेतातील मध्यभागी म्हणजे आपल्या शेतीमध्ये जो मध्यभाग असेल तिथं आपल्याला एक इंचाचा खड्डा खोदायचा आहे व त्या ठिकाणी पूजा करायची आहे. गोमूत्र शेणाने सारून घ्यायचे आहे. पंचोपचार पूजा करावी. तेथे ओटीचे साहित्य ठेवावे, म्हणजे सीतेमातेसाठी ओटीचे साहित्य ठेवावे. तिथे तूप दीप ओवाळावा, नैवेद्य दाखवावा. नंतर पुढे प्रार्थना म्हणावी. आम्ही सर्व शेतकरी श्री सीतेमातेचा हा मान सन्मान करत आहोत. हे सीतेमाता, आम्हा सर्वांना वर्षभर पुरेल असे धनधान्य देऊन कृपा करावी, ही नम्र विनंती करावी. हे सीतेमाते, आम्हा सर्वांना भरभरून पुरेल असे धनधान्य देऊन कृपा करावी अशी प्रार्थना करायची व आपल्या सीतेमातेचे दर्शन घ्यायचे. याला सुद्धा दसऱ्याच्या दिवशी खूप महत्त्व आहे. ही पूजा शेतकऱ्यांनी नक्की करायला पाहिजे. भूमाता अर्थात शेती ही सीतेमातेचे प्रतीक मानले जाते. शेतकरी बांधवांनी वर्षभरातील चार मुहूर्तांवर शेताच्या मधोमध खड्डा खणून त्यात पुरणाचे नैवेद्य पुरावे व शेती चांगली पिकावी यासाठी विनंती करावी. वर्षातील चार मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा, दसरा, अक्षयतृतीया व दिवाळी पाडवा. म्हणजे आज हा ती दसरा शुभ मुहूर्त आहे या चारपैकी. आज दसऱ्याला सरस्वती पूजन व हे उपाय महिलांनी दसऱ्याच्या दिवशी नक्की करावे. दसऱ्याच्या दिवशी जिथे हे कामे होतील तिथे कशाचीही कमी पडणार नाही. आज आहे दसरा, पण दसऱ्याच्या दिवशीपर्यंत जर तुमच्या काही सेवा राहिल्या असेल, दुर्गाशक्तीचे काही पाठ राहिले असेल, काही अडचण आल्यामुळे, तर तुम्ही ते कोजागिरीपर्यंत सुद्धा करू शकता. जरी आपले घट हे उठले तरी पण काही वाईट मानून घ्यायचे नाही. आपण असं म्हणतो आपली अकरा पाठ करू, काही सात पाठ करू, पण त्यावेळेस आपले काही मासिक धर्म येतो किंवा सुतक पडतं कोणी वारल्यावर, तर आपले ते पाठ राहतात, तर आपण ते पाठ पुढं पुढं कंटिन्यू करू शकतो. त्याचं काही वाईट मानून घ्यायचे नाही. तर तुमचे काही राहिली असेल पूजा पूर्ण संकल्प केलेला तो पूर्ण झालेला नसेल तर तुम्ही तो तसाच कंटिन्यू चालू ठेवायचा आहे कोजागिरी पौर्णिमेपर्यंत. ज्यांना होम करता नाही आला, कुमारिका जेव घालता नाही आले, तर ते आज सुद्धा करू शकतात. दसऱ्याच्या दिवशी सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला जर काही अडचण आली असेल, तुम्हाला अष्टमीला नवमीला होम करता नसन आला, कुमारिका भोजन करता नसन आले, तर तुम्ही आज दसऱ्याच्या दिवशी सुद्धा करू शकतात, काही हरकत नाही.
बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला मधीच मासिक धर्म येतो व आपल्या ह्या सेवा अर्धवट राहून जात्या, तर काहीही संकोच मानायचा नाही. ज्यांना आजही नाही जमलं तर त्यांनी कोजागिरी पौर्णिमेला केले तरीही चालेल. आपली सगळी सेवा आई भगवतीपर्यंत जाणार आहे, त्यामुळे आपण न संकोच करता आपले पारायण, आपली जी राहिलेली सेवा आहे ती पूर्ण करायची आहे कोजागिरी पौर्णिमेपर्यंत. काबर की आई भगवतीचं आपल्याकडे लक्ष आहे. आपली साधी भोळी सेवा ही आई भगवती चुक साधी भोळी सेवा ही आई भगवती आपली स्वीकार करते व आपल्याला माफ करते, आशीर्वाद देत असते. तिचं लक्ष असतं आपल्याकडे. दसरा हा चार मुहूर्तांपैकी एक आहे मुहूर्त, तर या दिवशी आपल्याला शस्त्रांची सुद्धा पूजा करायची आहे. त्यामुळे या दिवशी सरस्वतीचे पूजन, शस्त्राचे पूजन, शस्त्र हे आपल्या आयुष्यात खूप ते शस्त्र हे आपल्या आयुष्यात शस्त्रासारखेच काम करत असते, म्हणून शस्त्राचीही पूजा करायची दसऱ्याच्या दिवशी व हे सर्व उपाय सुद्धा करायचे आले आहे. याला पण खूप महत्त्व आहे. आता मी तुम्हाला जसं सांगितले तसे आपण शेतीमध्ये आपल्या सीतेमातेची पूजा करायची व त्याचप्रमाणे काही शस्त्र वापरतो आपण शेतामध्ये, तर त्या शस्त्रांची पूजा करायची. शेतीच्या कामासाठी जे काही हत्यार आहे त्यांची वापर केला जातो, तर ते सगळे स्वच्छ धुवून त्यांची पूजा करायची. दसऱ्याच्या दिवशी आपल्या दुकानाची, गाड्यांची यांची सुद्धा पूजा करायची आहे. आपल्या ज्या मशिनरी असेल, आपला काही व्यवसाय असेल तर त्या मशिनीची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला दरवाजाला, मुख्य दरवाजाला दसऱ्याचा मुहूर्त हा खूप शुभ आहे, त्यामुळे आपल्या दरवाजाला आंब्याचे व झेंडूचे तोरण लावावे. दसऱ्याच्या दिवशी आपला जो काही कुलाचार असेल, ज्या पद्धतीने आपण आपला कुलाचाराप्रमाणे सगळे विधी, सगळे सेवा तुम्हाला करायचे आहे. घर स्वच्छ करायचे आहे. आपल्या घरामध्ये जी पण गाडी आहे, सायकल आहे, जी पण छोटी सायकल, मोठी सायकल, गाडी ते सगळ्या धुवायच्या आणि त्याची सुद्धा पूजा करायची आहे. सायकल, गाडी हे सुद्धा आपले शास्त्र शस्त्र आहे, गाडीची पूजा करायची असते. याचबरोबर आपण घरातील सगळे शस्त्रांची सुद्धा पूजा, घरामध्ये चाकू आहे, विळी आहे, या सुद्धा शस्त्रांची आपण पूजा करू शकतो. व आपल्या घरामध्ये जे मुलं आहे त्यांचे पेन, वही, जे पुस्तक आहे, लॅपटॉप आहे त्यांची सुद्धा पूजा करायची आहे. पुस्तक हे आपलं शस्त्र आहे, म्हणजे आपल्याला शस्त्रासारखी ती मदत करत असतं, म्हणून अगदी सगळे पुस्तक कॉलेजला जाणारे मुलांचे सुद्धा, जाणारे मुलं असो किंवा लहान असो तरी सुद्धा त्यांच्या पुस्तकांची, वह्यांची सुद्धा पूजा करायची आहे. मी जसं सांगितले तुम्हाला, आपल्या घरामध्ये जसे ग्रंथ आहे तर त्या ग्रंथाची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. ही मांडणी तुम्ही तुम्हाला शक्य असेल तर संध्याकाळी किंवा दुपारी करू शकतात. प्रत्येक आई वडिलांना वाटतं वाटत असतं की आपल्या मुलांनी मुला मुलींचे आर्थिक प्रगती आणि आर्थिक, मानसिक, शारीरिक प्रगती व्हावी. जो मुलगा प्रामाणिकपणे कष्ट करत असतो तो त्याच्यावर अखा सरस्वतीची अखंड कृपा असते, यावर काही शंका नाही. म्हणून आपल्याला दसऱ्याच्या दिवशी मुलांकडूनही सरस्वतीची पूजा करून घ्यायची आहे.
व वडिलांनी जिभेवर एक मंत्र लिहायचा आहे मुलांच्या. वडिलांनी मुली किंवा मुलीच्या जिभेवर एम लिहायचा आहे. तो सोन्याच्या काडीने किंवा गर दर्भाच्या काडीने लिहायचा आहे मधाने. जसं आपण ललित पंचमीला केलं होतं तसंच आपल्याला दसऱ्याच्या दिवशी सुद्धा मुलांच्या जिभेवर एम काढायचा आहे. मराठीमधला एम एम सोन्याच्या किंवा दर्भाच्या काडीने एम लिहायचा आहे. एम ते जर दुसरीकडे शिकायला असेल तर दर्भाच्या काडीने दुसऱ्याला त्यांच्या जिभेवर काढायला सांगा. जर तिथं मुलं तुमचे दुसरीकडे बाहेर शिकायला असेल, त्यांनी स्वतः जर त्यांच्या हाताने काढला तर तो उलटा होईल, त्यामुळे दुसऱ्याकडून काढून घ्या. आपल्याकडे जी दर्भाची काडी असेल, सोन्याची काडी असेल तर ती मधात बुडवायची आणि त्यांनी जिभेवर एम लिहायचं आहे, ए लिहायचं आहे वडिलांनी. व ज्यांचे वडील नाही आहे त्यांच्यासाठी आई करू शकते. ज्यांच्या ज्या मुलांना वडील नाही आहे तर त्यांची आई हा उपाय करू शकते. दसऱ्याच्या दिवशी हा उपाय नक्की करा, मुलांच्या सरस्वती मातेचा आशीर्वाद मिळेल. वडिलांनी मध मधाच्या काडीने मुलाच्या जिभेवर एम लिहायचं आहे. जर काही कामानिमित्त वडील घरी नसेल तर हे आईने करावे, पण पण काही अगदी अडचण असेल तर आईने सुद्धा केले तरी चालेल. हे उपाय तुम्ही दसऱ्याच्या दिवशी नक्की करा. सरस्वती माता व आई तुळजाभवानी मातेची कृपा तुमच्या सर्वांवर राहो. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.